आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. डेरे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम संस्थेच्या संचालिका अंकिता डेरे यांच्या अध्यक्षतेखाली आणि शाळेच्या प्राचार्य पवार, माध्यमिक विभागाच्या उपप्राचार्या गुंजाळ, माध्यमिक विभागाचे अकॅडमिक हेड शुक्ला यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात पार पडला. यावेळी विद्यार्थिनी जान्हवी बापते हिनं आपलं मनोगत व्यक्त केलं. शाळेचं आणि शिक्षकांचं भरभरून कौतुक करत शाळा आणि शिक्षकांची महती सांगताना येथील सर्वच घटक सदैव विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असतात. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला कसा हातभार लावता येईल यासाठी प्रयत्न करतात असं तिनं म्हटलंय. तर विद्यार्थिनी श्रुती सानप हिनंही दहावीतील विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्यात.
आपण सर्व एकमेकांपासून वेगळे होऊ, पण सोबत राहतील त्या फक्त गोड, शरारती आणि खोडकर आठवणी. नको नको वाटणारा तो अभ्यासाचा जाच आता बहुतेक तो वर्ग बघायला देखील डोळे तरसून जातील. आईप्रमाणे ज्या शिक्षकांनी लहानपणापासून सांभाळ केला, अगदी पेन्सिल हातात धरण्यापासून ते साक्षात नम्र विद्यार्थी बनवण्यापर्यंतची त्यांची ही जबाबदारी त्यांनी पार पाडली. त्यांचे ऋण जणू कधी फेडणे अशक्यच. दहा वर्षांचा हा प्रवास, दहा वर्षांमध्ये निरंतर आठवणीत न राहणारे अवर अविस्मरणीय क्षण, सर्व शिक्षकांनी आमच्यासाठी उपसलेले अपार कष्ट, मनाच्या कोऱ्या करकरीत पाटीवर समतेचे, ममतेचे धडे गिरवले. माझ्या मनात आज रुंजी घालते आहे ती शाळेतील व्याख्याने, एकांकिका बसवणे.
शाळेचे शिक्षक बाळासाहेब संभाजी हांडे यांनी आपल्या प्रेरणादायी भाषणातून विद्यार्थ्यांना फक्त अभ्यासावरच लक्ष केंद्रित कसं करावं हे अर्जुन आणि माशाचा डोळा या गोष्टीतून समजावून सांगितलं.
Today, we all have gathered here to bid farewell to the seventeenth batch of S S C. And because of that, all the people, either the teachers or the students, are in the mood, bipolar mood. Means at one side we are So, uh, we are in distress, we are facing the sadness that the students to whom we have seen, we have witnessed growing from a child to the to this stage, and now these students are going to disappear from our sights. So this is the very sad moment for all the teachers, but same time we are so happy that our these children are going to step into the very big world of in a very big horizon, and they will uh, do their best in this world. I would like to say, बदल जाओ वक्त के साथ, बदल जाओ वक्त के साथ या वक्त बदलना सीखो, बदल जाओ वक्त के साथ या वक्त बदलना सीखो, लेकिन मत कोसो मजबूरियों को तुम, लेकिन मत कोसो मजबूरियों को तुम, हर हाल में चलना सीखो, हर हाल में चलना.
शाळेत विविध स्पर्धा आयोजित करण्यासाठी चार गटामध्ये विभागणी करून विद्यार्थ्यांमध्ये जिंकण्याची जिद्द आणि खिलाडू वृत्ती निर्माण करून वर्षभर विविध स्पर्धांचं आयोजन केलं जातं. या स्पर्धा शिस्तबद्ध पद्धतीनं पार पाडण्यासाठी दहावीतील चार मुली आणि चार मुलं यांच्यावर प्रत्येक गटाच्या प्रमुख पदाची जबाबदारी सोपवली जाते. त्या जबाबदारीचं इयत्ता नववीतील विद्यार्थ्यांकडे हस्तांतरण करण्याचा कार्यक्रम अतिशय थाटात पार पडला. यानंतर दहावीतील विद्यार्थ्यांना निरोप देताना विद्यार्थी आणि शिक्षक यांना गहिवरून आलं. संस्थेच्या संचालिका अंकिता डेरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
Today we are having farewell of S S C batch two thousand twenty-five. I am having one twenty-four students appearing for board S S C exam. I am quite sure, as my previous tenth standard batches have given me hundred percent result, so this seventeenth batch of S S C will be also giving me hundred percent result, because I am quite sure, as they are given the input from the teacher's side, that was the best from the teacher's side, and whatever the students are taking it, it will be also given best, because from the teacher's side and the management side, the all the things required for their academics and the education, it is provided thoroughly. My teachers have given them very well teaching with the notes, with the experiments, and my management have given me very much support. So I am thankful for to my chairman of Sangam Seva Bhavi Trust, Doctor Bhanudaji Dere sir, and Vice Chairman, Advocate Sriraji Dere sir, as well Director ma'am, Ankita ma'am, to give me the strong support. So on behalf of management and my teaching and non-teaching staff, I wish all the students of S S C batch as well as H S C batch to appear for their board examination. So all the best, my students.
आज आपल्या स्कूलमध्ये सतरावी बॅच पासआउट होत आहे दहावीची, तर त्यानिमित्ताने आपण एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये मुलांनी त्यांचे जे काही फ्लॅग्स होते ते पुढे दिले आपल्या नववीच्या मुलांना आणि आपण सर्वांनी मिळून त्यांना दहावीच्या परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तृप्ती उपासने यांनी केलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.